हाय हॅलो नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उकडीच्या मोदकाची रेसिपी बघणार आहोत. गणपती आले म्हटलं की उकडीचे मोदक हे नेहमी प्रत्येक घरात केले जातात. तर रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण सगळ्यात पहिल्यांदा सारण करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि इथे एक खोबरं घेतलं होतं, त्याचं जे आपण घे काढतो ना त्याच्यानंतर ते काळा जो भाग असतो ना तो आपण बटाटे छिलतो त्याने सगळा काढून घेतला आणि मग हे थोडंसं बारीक केलं किंवा तुम्ही खिसून घेऊ शकता किंवा मिक्सरला जरी फिरवून घेतलं ना तरीसुद्धा चालते किंवा कोणी कोणी खवलून घेतं त्या पद्धतीने जरी केलं खवलून घेतलं ना तरीसुद्धा चालते. तर इथे मी खोबरं घेतलेलं आहे. तर एक खोबऱ्याचं सारण आहे हे. तर हे मस्त असं तुपावरती छान त्याचं म्हणजे पाणी जो असतो ना मॉइश्चर त्याचं पूर्ण कमी होईपर्यंत हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं खोबरं व्यवस्थित परतवून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक वाटी गूळ टाकणार आहोत. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. माझं इथे खोबरं मोजून घेतलं तर दोन वाट्या खोबरं झालं होतं, त्याच्यामुळे इथे मी एक वाटी खोबरं टाकलेलं आहे. सुरुवातीला परतताना असं वाटतं की हे ना करपतंय की काय किंवा खूप आपल्याला असं जड जातं हलवताना, पण जसं जसं गूळ वितळेल तसं तसं हे पातळ होत जातं मिश्रण. तर इथे बऱ्यापैकी आपला गूळ मिक्स झालेला आहे. तर इथे थोडेसे काजू बदाम टाकलेले आहेत. तुमच्याकडे जर खसखस असेल तर ती सुरुवातीला तुपामध्ये जर थोडीशी परतवून घ्यायची आणि त्यामध्ये टाकायची. तर इथे मी काजू बदाम टाकलेले आहेत. ह्या पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं. गूळसुद्धा छान असा वितळलेला आहे. खूप सारण आणि गॅस सारण करताना गॅस हा लो ठेवायचा, कारण आपण त्याच्यात गूळ टाकल्यामुळे काय होतं की गॅस जर फुल असेल तर ते करपण्याची शक्यता असते. तर ह्या पद्धतीनं आपल्याला सारण तयार झालेलं आहे. खूप असं कडक जास्त वेळ परतलं तर सारण कडक होतं. तर आपलं सारण तयार झालेलं आहे. उकड काढण्यासाठी इथे पाणी मी एक वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्यामध्ये पाणी गरम झालेलं आहे तर व्यवस्थित तर इथे आपण एक चम्मच तूप टाकणार आहोत. चिमूटभर मीठ टाकायचं. कोणताही गोड पदार्थ जरी असला तरी आपण थोडंसं मीठ टाकतो, कारण त्याने चव जास्त येते. आणि इथे मी अर्धी वाटी दूध वापरलेलं आहे. तर इथे मी पाणी एक वाटी वापरलं आणि अर्धी वाटी दूध वापरलेलं आहे. तर इथे मी दीड वाटी वापरलेलं आहे. एक वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध वापरलेलं आहे. तर इथे मी दीड वाटी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर इथे मी दीड वाटी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर ह्यानंतरची प्रोसेस थोडीशी लवकर करायची. हे पीठ आणि दूध आपलं जे पाणी आहे हे मिश्रण लवकर एकत्र करायचं.
ह्या पद्धतीने सगळं मिश्रण एकत्र, हे खूप असं ओलं होत नाही, पण एवढं जसं आहे आपलं जे जेवढं होतं आहे ना आपल्या मिश्रणामध्ये तेवढं फक्त मिक्स करून घ्यायचं आपल्या पाण्यात. तर ह्या पद्धतीने हे आपले मिश्रण एकत्र करून झालेलं आहे. तर आपण हे झाकून दहा मिनटं तसंच ठेवून देऊया. तर इथे आपली दहा मिनटं झालेली आहेत. तर इथे आपण एक मोठं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ही उकड आपण पूर्ण काढून घेऊया. आणि थंड झाली असेल तर हाताने सुद्धा व्यवस्थित हाताला पाणी लावायचं, पण थंड, तर थोडीशी उकड गरम आहे. तर इथे एका वाटीत पाणी घेतलेलं आहे थंड, त्यामध्ये हात ओला करायचा आणि ह्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं. तर इथे व्यवस्थित असं पीठ मळून झालेलं आहे. तर इथे मी कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि एक रिंग टाकलेली आहे आणि कुकरमध्ये बसेल त्या आकाराचा इथे एक डब्बा घेतलेला आहे. त्यामध्ये जे मळलेलं आपण पीठ होतं ते त्या डब्यात ठेवलेलं आहे. तर इथे आपलं पीठ व्यवस्थित उकडेल त्यासाठी बोटाला पाणी लावायचं आणि असं गोल गोल करून घ्यायचं. त्यामुळे काय होते की आपलं पीठ व्यवस्थित उकडले जाते. आता तो पिठाचा डब्बा कुकरमध्ये ठेवून द्यायचा आणि त्या डब्यावर बसेल एवढी छोटीशी प्लेट ठेवायची आणि झाकण लावून त्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इथे आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या करून झालेल्या आहेत. तर हे पीठ आता आपण काढून घेऊया. तर हे पीठ थंड झालेलं आहे. तर हे आपण डब्याच्या बाहेर काढून घेऊन ह्या मोठ्या ताटामध्ये आपण व्यवस्थित हे पीठ काढून घेऊ. आता परत एकदा हे पीठ व्यवस्थित छान असं भरपूर वेळ असं मळून घ्यायचं. छान हे पीठ अगदी लोण्यासारखं होतं, कारण असं ही पद्धत वापरल्यामुळे कुठेही जेव्हा आपण modak करतो तेव्हा तो फाटत नाही किंवा त्याला अशा चिरा जात नाही. त्यामुळे उकड व्यवस्थित अगदी लोण्यासारखी उकड करता येते. त्यामुळे थोडीशी जरी आधी आपली उकड चुकली असेल तरी हे पीठ छान असं उकडले जातं. तर याची आपण आधी पारी करून बघूया. पारीसुद्धा अगदी मस्त येते, कुठेही अशी चिरा वगैरे जात नाही, गोल आणि तुटतसुद्धा नाही. तर आज आपण लाटून modak करणार आहोत. तर इथे मी पापड जे आपण पापड लाटतो त्या बेलण्याने आपण इथे हे लाटून घेणार आहोत. तर खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, ह्या पद्धतीची छान पुरीसारखं लाटून घ्यायचं. आणि जसं आपण साडीच्या मिराटा घालतो तशी एकावर एक एकावर एक असं प्रेस करून घ्यायचं हाताने ह्या पद्धतीने.
तर इथे आपण असं करून घेतलेलं आहे. त्यामध्ये भरपूर असं सारण भरून घ्यायचं, कारण उकडीच्या मोदकामध्ये जितकं सारण जास्त असेल तितका हा मोदक खायलासुद्धा खूप छान लागतो. त्यामुळे भरपूर असं सारण भरून घ्यायचं. ही पद्धत आपण का वापरली, कोणाला कधी काय होतं की कळ्यांचे मोदक येत नाही. जेव्हा आपण उकडीचे मोदक करतो तेव्हा कळ्या पाडता येत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने सुद्धा मोदक केले की व्यवस्थित अशा कळ्या पडतात. तर असं आपण छान हाताने बोटाने प्रेस करून घ्यायचं दोन्ही. आणि खूप जास्त पीठ झालं असेल तर वरती तुम्ही काढू शकता, पण नसेल झालं तर अगदी व्यवस्थित तसंच ठेवलं तरीसुद्धा चालते. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने मोदक केला की असा दिसतो. तर आपण इथे सगळे मोदक करून घेऊया. तर ह्या पद्धतीने चाळणीला थोडंसं तूप लावायचं, कारण मोदक चिटकले नाही पाहिजे. तर इथे आपले सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण हे उकडून घेऊया. तर त्यासाठी इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तर पाणीसुद्धा छान गरम झालेलं आहे. तर ती चाळणी आपण ह्याच्यावरती ठेवून देऊया. आणि आपण कुकरला पीठ उकडून घेतल्यामुळे याला खूप जास्त अशी उकडण्याची गरज लागत नाही. चार ते पाच मिनटं आपण हे छान असं व्यवस्थित उकडून घेऊया. तर इथे आपले चार ते पाच मिनटं आपण मोदक हे उकडून घेतले. खूप वेळ असा आपल्याला उकडण्यासाठी लागला नाही. तर इथे तुम्ही बघू शकता खालीसुद्धा तळाला मोदक चिटकलेला नाही, अगदी व्यवस्थित आपले मोदक झालेले आहेत आणि एकदम नरम झालेले आहेत. खूप असे मऊ आणि लुसलुशीत मोदक झालेले आहेत. तर इथे आपण हे सगळे मोदक एका प्लेटीत काढून घेऊया. तर आज आपण उकडीचे मोदक कसे करायचे अगदी साधी सोपी रेसिपी बघितलेली आहे. तर रेसिपी कशी वाटली, तुम्हाला आवडली का? जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक.
आणि तुम्ही माझा जर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तुमचे मनापासून धन्यवाद. असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, ती नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असेल.